नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत केंद्र प्रमुख विभागीय मर्यादित स्पर्धा परिक्षा दोन हजार तेवीस या विषयामध्ये या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत संगणकावरील महत्त्वाचे वस्तुनिष्ठ प्रश्न. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया संगणकावरील महत्त्वाचे वस्तुनिष्ठ प्रश्न. प्रश्न पहिला आहे, विंडो विस्टा हे खालीलपैकी कोणत्या प्रकारचे उदाहरण आहे? चार पर्याय आपल्याला देण्यात आलेले आहे. पहिला आहे कार्यप्रणाली, हार्डवेअर, उपयोगिता सॉफ्टवेअर आणि एकही नाही. बरोबर असलेलं उत्तर आहे उत्तराचा पर्याय क्रमांक एक, कार्यप्रणाली हे विंडो विस्टा या प्रकाराचे उदाहरण आहे. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक दोन, इंटरनेटमध्ये घुसखोरी प्रतिबंधक खालीलपैकी संरक्षक भिंत कोण तयार करते? प्रोटेक्शन ज्याला आपण म्हणतो. चार पर्याय देण्यात आलेले आहे, safety wall, paint wall, firewall आणि कोल्ड वॉल. यापैकी बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक चार, फायरवॉल हे इंटरनेटमध्ये सेफ्टीसाठी वापरले जात असते. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक तीन, खालीलपैकी इंटरनेटवरील लोकप्रिय सर्च इंजिन कोणते आहे? चार पर्याय पर्याय आहे आपल्यासमोर, याहू, अल्टाविस्टा, हॉटबोट आणि गुगल. आपल्या सर्वांना माहिती आहे सर्वात जास्त गुगल या सर्च इंजिनचा वापर करण्यात येतो. आपण देखील गुगल करण्यासाठी आपण गुगल या सर्च इंजिनचा वापर करत असतो. प्रश्न क्रमांक चार, वेब पेजमधील असा शब्द ज्यावर क्लिक केल्यास दुसरे पेज ओपन होते. चार पर्याय आहे, reference, U R L, anchor आणि चौथा आहे हायपरलिंक. महत्त्वाचा प्रश्न आहे, याचा प्रश्नाचा बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक चार, हायपरलिंक. ही हायपरलिंक जी असते ती वेब पेजमध्ये या शब्दाला क्लिक केल्यानंतर दुसरे वेब पेज ओपन होते, दुसरं पेज ओपन होतं, त्याला हायपरलिंक असे म्हणतात. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक पाच, इंटरनेटमधील फॅक्स सेवेला कोणते नाव आहे? पर्याय एक मेसेजिंग, दुसरा ईमेल, तिसरा फॅक्सिमाईल आणि इंटरनेट टेलिफोनी. बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक तीन, फॅक्समेल, ज्याला फॅक्सिमाईल असे देखील म्हणतात.
पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक सहा, खालीलपैकी कोणती गोष्ट मेडिकल क्षेत्रात संगणकाद्वारे आली? Open heart surgery, brain scan, X ray आणि लेजर सर्जरी. याचा बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक दोन, ब्रेन स्कॅन. जे डोक्याचे स्कॅन केले जाते ते मेडिकल क्षेत्रामध्ये कॅम्प्युटराद्वारे आलेलं आहे. प्रश्न क्रमांक सात, एखाद्या व्यक्तीचे ठिकाण शोधण्यासाठी खालीलपैकी कोणती गोष्ट वापर वापरण्यात येते? पहिला आहे G P S system, radar system, radio wave system आणि चौथा आहे रेडिओ फ्रिक्वेन्सी सिस्टीम. बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक एक, जी पी एस सिस्टीम. ही एखाद्या व्यक्तीचा ठिकाण शोध करण्यासाठी जी पी एस सिस्टीम ही वापरले जात असते. प्रश्न क्रमांक आठ, यू आर एलचे पूर्ण रूप काय? Unit resource locator, uniform resource locator, uniform resource location आणि युन युनिफॉर्म रिस्टोर लोकेटर. बरोबर असलेल्या उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक दोन, युनिफॉर्म रिसोर्स लोकेटर. प्रश्न क्रमांक नऊ, मेलचे पूर्ण नाव काय? पहिला आहे इलेक्ट्रॉनिक मेल, दुसरा आहे एलिमेंटरी मेल, तिसरा आहे इमर्जन्सी मेल आणि चौथा आहे वरीलपैकी नाही. बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक एक, इलेक्ट्रॉनिक मेल. प्रश्न क्रमांक दहा, जगातील सर्वाधिक संगणक असणारा देश कोणत्या देशाला मानले जाते? United State of America, Germany, France आणि भारत. बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक एक, युनायटेड स्टेट ऑफ अमेरिका जगातील सर्वाधिक संगणक या देशामध्ये आहे. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच माहितीवरील व्हिडिओ आपणास या चॅनलला पाहावयास मिळतील. केंद्रप्रमुख विभागीय स्पर्धा परीक्षा या विषयावर अनेक व्हिडिओ आपल्याला या चॅनलला पाहावयास मिळतील. पुन्हा भेटूया मित्रांनो नवीन एका विषयात नवीन एका व्हिडिओत. धन्यवाद.